घोटाळेबाज, या सरकारचं करायचं काय? अरे असं कसं होत नाही? पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. भीक नको, भीक नको, भीक नको. पगार सुरू, पगार सुरू. सावरकर बाई, सावरकर बाई, सावरकर बाई, पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा, पगार सुरू. पालन करा, पालन करा, पालन करा, पालन करा, पालन करा, पालन करा. भीक नको, भीक नको.
माझं नाव नंदकिशोर रेवतकर, सहाय्यक शिक्षक, नागपूर. मागील दहा महिन्यापासून प्रशासनाने हा घोटाळा केला. या घोटाळ्यामध्ये चौकशीच्या अंतर्गत आमचे पगार दहा महिन्यापासून थांबवून ठेवले आणि यात शिक्षकाची काही चूक नसताना नंतर आम्ही न्यायालयात गेलो. न्यायालयामध्ये दाद मागितली. हायकोर्टाचा आमच्याकडे ऑर्डर आहे. हायकोर्टाने ऑर्डर दिला की चौकशी जरी असली पण त्यांचे पहिले पगार करा, असं ऑर्डर असूनही या पगार या हायकोर्टाच्या निर्णयाची पायमल्ली करण्याचं काम हे सरकार करते आहे. अजूनही आम्हाला यांनी पेमेंट कुठल्याही प्रकारचं दिले नाही आणि आम्ही दररोज आमच्या अध्यापनाचं काम आम्ही शाळेत जाऊन करतो आहे, मुलांना शिकवण्याचं काम करतो आहे. आमच्या हक्काचा पगार हवा, आम्ही बोगस नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे मायबाप सरकारला का त्यांनी लवकरात लवकर आमचे पगार या ठिकाणी आम्हाला द्यावा. आम्ही दहा दिवसा मागील सहा दिवसापासून अन्नत्याग आंदोलनाला बसलो आहे. येथील काही महिला प्रेग्नेंट आहेत, काही महिलांची बीपी शुगर साडेचारशेच्या वर आहेत, त्या त्या ठिकाणी झोपलेल्या आहेत. त्याकरता ॲम्ब्युलन्स वगैरे सगळे आली, पण आम्ही जायला तयार नाही, इथं जीव देऊ. आणि यानंतरही आज जर मागणी पूर्ण झाली नाही दुपारपर्यंत तर आम्ही आत्मदहनाचा संध्याकाळी पूर्ण आत्मदहन करणार आहोत.
काय सांगाल सर आपण?
सर, हे हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर येत्या सहा दिवसा आजचा आंदोलनाचा हा सहावा दिवस. अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू केलेले असतं. तिसऱ्या दिवशी आम्ही सरकारच्या नावाने मुंडनसुद्धा केलेलं आहे, कारण या आंदोलनाची दखल कुणीही घेतली नाही. पन्नास लोकांनी या ठिकाणी आपले केस सरकारला अर्पण केलेले आहे. तत्सम न्यायालयाचा आदेश आहे की दोन हप्त्यामध्ये आणि सहा आठवड्यामध्ये पगार करावं. आमचं एवढंच म्हणणं आहे मायबाप सरकारला की कमीत कमी संविधानाच्या अंतर्गत चालणारा हे देश कमीत कमी संविधान तरी मानता का? आणि त्याच संविधानाअंतर्गत नागपूर हायकोर्टाने जो आदेश दिलेला आहे की दोन आठवड्यामध्ये पगार करा, आमची मागणी तेवढीच आहे की दहा महिन्यापासून जे रखडलेले वेतन आहे ते न्यायालयाच्या आदेशाने पूर्ण करा आणि चौकशी अधीन राहून आम्ही शिक्षक ते न्या पगार घ्यायला तयार आहोत. तर
हे सरकार काय अं, न्यायालयाच्या आदेशाची धज्जी आपण उडत आहे का?
स सरकारपर्यंत हे गेलंच नाही आहे मागणं. जे मधातले अधिकारी आहे, डी वाय डी आहे, शिक्षण अधिकारी आहे, त्या कोर्टाच्या न्यायालयाची त्यांना केराची टोपली दाखवलेली आहे असं आम्हाला एकंदरीत म्हणावंसं वाटते. म्हणजे त्या न्यायालय न्यायालयाचा आदेश मानायला पाहिजे. आमच्याजवळ न्यायालयाच्या आदेशाची पूर्ण फाईल आहे. जवळपास साडेचारशे ते पाचशे शिक्षक न्यायालयामध्ये गेले असताना यामध्ये सुद्धा अजूनपर्यंत कोणतीही कारवाई न झाल्यामुळे आम्हाला हा पवित्रा उचलावा लागला. आणि या ठिकाणी आम्ही जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही, महिला आणि पुरुष शिक्षक या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा सरकारला दिलेला आहे.
म्हणजे आता मागणी नाही होणार तर काय करणार तुम्ही?
या ठिकाणी आम्ही सायंकाळी सर्वजण आत्मदहनाचा प्रयत्न करू.
काय सांगाल मॅडम आज आंदोलनाबद्दल?
सर, आम्ही तुम्हाला हे सांगू इच्छितो की गेल्या सहा दिवसापासून आम्ही इथे आहोत अन्नत्याग करत, पण तरी पण आमची मांग पूर्ण झालेली नाही आहे. आमचं म्हणणं हेच आहे की गेल्या दहा महिन्यापासून आमचं वेतन रखडलेलं आहे, ते आम्हाला करण्यात यावे, कारण आम्ही शाळेत शिकवण्याचे कामं करत आहे. आम्हाला फक्त आमच्या कामाचा मोबदला हवा आहे. आणि ऑलरेडी हायकोर्टातून आम्हाला निर्णय मिळाला आहे की यांचे पेमेंट करा, दोन हप्त्यात पेमेंट करा, तरी सुद्धा आमचा पेमेंट आतापर्यंत करण्यात आलेला नाही आहे. इवन याच ऑर्डरवर बाकी सर्व जिल्ह्यांचे पगार करण्यात आलेला आहे, पण आमचा पगार का बरं करण्यात आलेला नाही ही आमची मागणी आहे. आणि आज जर तीन वाजेपर्यंत आम्हाला निर्णय दिलेला नाही तर आज आम्ही इथे काही करू शकतो आणि याची जिम्मेदार फक्त शासन.
शासन.
आम्ही सर्व तयारी करत आहोत. आम्ही काहीही करू शकतो, कारण आज सहावा दिवस आम्ही इथे बसलेला आहोत. आम्ही काल रात्रभर इथे होतो, पूर्ण लेडीज सुद्धा इथे होत्या सर.
आमची सहनशक्ती आता संपलेली आहे.
दोनशे ते अडीचशे दोनशे ते अडीचशे महिला
फक्त तीन वाजेपर्यंत आम्ही वेळ दिलेला आहे.
एकही
इथे रात्री म्हणजे सकाळी आम्ही दहा वाजेपासून तर रात्रीच्या म्हणजे सकाळपर्यंत म्हटलं तर थंडीमध्ये एवढे कडकडीची थंडी असताना सुद्धा आम्ही ह्या ह्या स्टेडियममध्ये उपस्थित होतो आणि ह्या गोष्टीची दखल सरकारला जात असून सुद्धा यावर कोणत्याही प्रकारच्या ॲक्शन घेतल्या जात नाही आहे.
एकही मंत्री इथे आले नाही, एकही
एकही मंत्री इथे आलेला नाहीये. जे आमदार
कोणताही मंत्री इथे आलेला
मंत्री इथे आलेले नाहीये.
येते तो फक्त सांत्वना देऊन जाते की आम्ही बघू, आम्ही बघू.
नाही आहे.
प्रेग्नेंट लेडी चार महिन्याचं बाळ घेऊन इथे बसलेले आहेत, रात्रंदिवस कुडकुडत राहून राहिले, पण तरी सरकारने याची दखल आतापर्यंत घेतलेली नाहीये.
किती लोकांनी अन्नत्याग केला मॅडम?
म्हणजे पूर्ण सहाशे बत्तीस आम्ही इथे आहोत.
अरे बाप, म्हणजे आज तुम्ही
आज आमचं ठरलंच आहे सर, तीन वाजेपर्यंत निकाल, नाहीतर मग सर्व संपलं.
आम्ही तीन वाजेपर्यंत वाट पाहू. तीन नंतर आम्ही आम्हाला जे करायचं आहे ते करू.
नाहीतर आम्ही आपल्या जीवाचं काहीही बरं वाईट आम्ही करू शकतो.
आमच्या जीवाचं काही होऊ शकते आज.
तीन वाजेपर्यंत आम्ही सरकारला वेळ दिलेला आहे.
हे आमचे सर्वांचे आमच्या सर्वांचे शब्द आहे सर. आज तीन वाजेपर्यंत आम्ही इथे वाट पाहणार आहोत. आम्ही किती दिवस बसायचं, किती दिवस बसायचं? आज सहावा दिवस आहे.
दहा महिने सर हा आंदोलन, हा संघर्ष आमचा फक्त आठ तारखेपासून आहे सर. मार्च महिन्यापासून हा संघर्ष चालू आहे. प्रत्येक आमदाराच्या दारोदारी आम्ही गेलेलो आहे.
दहा महिने झाले सर, आमच्या आमचे पगार
नागपूर
आम्हाला आश्वासन मिळाले.
अरे हे हिवाळी आधी ठेवता कशाला? हिवाळी ठेवता, उन्हाळी लोकांच्या समस्या ऐकायला ठेवता, तर येत काऊन नाही ऐकायला? आम्ही इथे बसलोय आमच्या समस्या व्यथा मांडायला. तुम तुमच्यापर्यंत आम्ही तिथे पोहोचू नाही शकत, म्हणून तुम्ही हिवाळी अधिवेशन ठेवता ना, तर येता का इथे दखल घ्यायला की कोणाला काय समस्या आहे म्हणून?
एकही मंत्री आलेला नाहीये, एकही मंत्र्यांनी आम्हाला भेट दिली नाहीये. सहावा दिवस आहे आज सर.
काय ठरवलं मॅडम आज मग दुपारी? पुन्हा एकदा सांगा.
आज जर त्यांनी आमची दखल घेतली नाही तर आम्ही तीन वाजेपर्यंत टोकाचा निर्णय घेणार आहे.
तीन तारीख तीन वाजेपर्यंत दिलेली नाही.
वेळ पडली तर आत्मदहन सुद्धा करू आम्ही.
हे सर्व शिक्षकांच्या वतीने आम्ही बोलत आहोत.
कित्येक आमदार येऊन गेले, आश्वासन देऊन गेले, परंतु आजचा सहावा दिवस असून सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारचा.
आणि या घोटाळ्याच्या नंतर सरसकट शिक्षकांवर उगारलेला बडगा, हे सगळं जर बघितलं, मुळात हा जो काही घोटाळा होता तो अधिकाऱ्यांनी केला. अधिकाऱ्यांनी केलेला घोटाळा हा असा सहजासहजी होऊ शकत नाही जोपर्यंत त्याला राजकीय वरदहस्त असत नाही.
बरोबर.
राजकीय वरदहस्ताने, राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने हा घोटाळा झाला. त्या घोटाळ्यातल्या लोकांना कठोरात कठोर शासन झालंच पाहिजे, कारण त्याच्यामुळे चांगल्या लोकांचं नुकसान होतं. त्यामुळे ज्या अधिकाऱ्यांनी हे केलं असेल त्यांना शासन झालंच पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सुद्धा आग्रही असलं पाहिजे. पण तो घोटाळा उघडकीस आला म्हणून सरसकट संपूर्ण जिल्ह्यातल्या लोकांनाच वेठीस धरायचं आणि त्यांचे पगार बंद करायचे, हा काही मानवीय निर्णय असू शकत नाही. त्यामुळे हा निर्णय आपण अमान्य करतो. आपण माननीय न्यायालयाकडे गेलो, माननीय न्यायालयाने सुद्धा आपल्यासारखा निर्णय दिला आणि माननीय न्यायालयाने सांगितलं की होय, आम्हाला तुमचं म्हणणं पटलेलं आहे आणि शिक्षकांचे पेमेंट करा. आता शिक्षकांचा पगार करा असं माननीय न्यायालयाने सांगितल्यानंतर खरं तर खात्याने पगार करणं अपेक्षित होतं, पण खात्याला पैसेच द्यायचे नाहीयेत, कारण खात्याचे पैसे इतर ठिकाणी वळवले जात आहेत. बार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, कितीतरी अशी खाती आहेत की ज्यांचे पैसे कुठे वळवले जात आहेत ते कळत नाहीये आणि त्यामुळे अनेक शिक्षकांचं नुकसान होतंय. रात्री मला काही महिला शिक्षकांचे फोन आले होते, ज्यांच्यामध्ये कुणाचा तरी बाळ पाच महिन्याचा आहे, ताई तुमचं बाळ म्हणजे म्हणजे कुणाचा अपघात झालाय, कुणाची शुगर पाचशेच्या वर आहे आणि अशा पद्धतीने जर गरोदर माता महिला
करायचं काय? झालं पाहिजे, झालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा. भीक नको, भीक नको.
सावरकर बाई राजीनामा दे. हक्क हवा, हक्क हवा, हक्क हवा. आम्ही काय खाऊ, आम्ही काय खाऊ, आम्ही काय खाऊ? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?